नमस्कार मंडळी, होम फूड मराठी या चॅनलवरती आपले स्वागत आहे. आज आपण दिवाळीच्या फराळामधला सर्वांचा आवडता पदार्थ तो म्हणजे चकली. आज आपण भाजण्याची छान मस्त चकली बनवणार आहे. पाहू शकता तुम्ही, अजिबात तेलकट सुद्धा झाली नाही, मस्त काटेदार आणि छान मस्त अशी कुरकुरीत आणि मस्त अशी ही चकली मी बनवलेली आहे. तुम्हाला एक चकली मी तोडून सुद्धा दाखवते बघा. पाहू शकता हाताला अजिबात तेल सुद्धा लागलेले नाही आणि मस्त अशी बघा कुरकुरीत अशी ही चकली झालेली आहे. मस्त अशी भाजणीची खुसखुशीत अशी चकली झालेली आहे. चला तर आपण आता रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी बघा मी अर्धा किलो मी बघा राशनचा तांदूळ घेतलेला. आपला जुना तांदूळ घ्यायचा आहे. मेजरमेंटच्या कपने बघा 2 कप मी हे तांदूळ घेतलेले आहेत. बघा आता 500 ग्राम तांदूळ आहे ते, त्याचं अर्ध प्रमाण 1 पाव मी चना डाळ घेतलेली आहे. अर्धा पाव मी त्यामध्ये मूग डाळ घेतलेली आहे. 50 ते 60 ग्राम मी उडदाची डाळ घेतलेली आहे. 50 ग्राम त्यामध्ये मी पोहे घेतलेले आहे आणि 50 ग्राम त्यामध्ये मी साबुदाणा घेतलेला आहे. बघा साबुदाणा घातल्याने छान असा चिकटावा येतो चकलीला छान. बघा त्यानंतर बघा 30 ग्राम मी धने घेतलेले आहे. बघा गावरान धने घेतलेले आहे. त्यानंतर बघा 20 ग्रॅम मी जिरं घेतलेलं आहे. बघा आता हे सर्व जे संपूर्ण जे साहित्य आहे आपण आता धान्य घेतलेले ते आपण आता व्यवस्थित धुवून घेऊया. बघा आता हे राशनचा तांदूळ आहे, आपण हा व्यवस्थित पाणी घालून स्वच्छ आपण धुवून घेऊ. तुम्हाला जर वेळ नसेल तर ओल्या कपड्याने पुसून घेतलं तरी चालेल. बघा बघा हे राशनचे तांदूळ असतात ना, बघा त्याच्यामध्ये खूप सारं कचरा असते, पण धुवून घेतलं तर खूप छान होते. बघा अशा पद्धतीने धुवून घ्यायचं आहे आणि संपूर्ण जे धान्य आहे आपल्याला छान व्यवस्थित सुकून घ्यायचं आहे. बघा त्यानंतर बघा जे मुंगाची आणि उडदाची डाळ आहे ते सुद्धा घालून घेत आहे मी, ते सुद्धा पाणी घालून स्वच्छ धुवून घेत आहे. बघा स्वच्छ धुवून घेतल्याने काय होतं, काळी कचरा सुद्धा निघून जातं आणि मस्त स्वच्छ असे आपल्या धान्य आपलं बनतं. त्यानंतर बघा चना डाळ होती ती सुद्धा मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि कापडावरती छान त्या डाळी सर्व सुकवून घेतलेल्या आहेत. त्यानंतर बघा आता हे संपूर्ण जे धान्य आहे ते आपलं सुकल्यानंतर बघा असं मस्त छान भाजून घ्यायचं आहे. बघा आता तांदूळ घेतलेले, तांदूळ सुद्धा मस्त मी असे खमंग मंद आचेवर भाजून घेतलेले आहेत. त्यानंतर बघा चना डाळ घेतलेली आहे, चना डाळ सुद्धा आपल्याला छान अशी खमंग भाजून घ्यायची आहे. बघा जेवढी भाजणी आपली छान भाजली आहे तेवढी चकली चवीला सुद्धा छान होईल आणि मस्त अशा खुसखुशीत आपल्या चकल्या होतील. बघा त्यानंतर बघा जे धान्य आहे बाकीचं ते सुद्धा भाजून घ्या. अगदीच आपल्याला लाल रंग होईपर्यंत धान्य भाजायचं नाही तर आपली चकलीचा रंग आहे ना काळपट येतो. बघा अशा पद्धतीने आपल्याला सर्व जे धान्य आहे ते भाजून झालेलं आहे. त्यानंतर बघा पोहे घेतलेले आहे, पोहे सुद्धा आपल्याला छान मस्त असं कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. बघा पोहे छान आपले भाजून झालेले आहेत, ते सुद्धा आपण काढून घेऊया.
त्यानंतर बघा साबुदाणा घेतलेला आहे. साबुदाणा छान सुद्धा आपल्याला मस्त असा फुलेपर्यंत आपल्याला मंद आचेवर छान भाजून घ्यायचा आहे. बघा साबुदाणा भाजून झालेला आहे, तो सुद्धा आपण आता एका मोठ्या भांड्यामध्ये तो काढून घेऊया. त्यानंतर धने आणि जिरं सुद्धा आपल्याला मस्त असं खमंग भाजून घ्यायचं आहे. बघा सर्व जे धान्य आहे ते छान भाजून झालेलं आहे. त्यानंतर बघा जिरं होतं राहिलेलं ते सुद्धा आपण आता भाजून घेऊया. बघा आता संपूर्ण जी भाजणी आहे ती आता छान थंड करायचं आणि गिरणीमध्ये थोडीशी रवाळ अशी आपल्याला दळून आणायची आहे. बघा संपूर्ण भाजणी आपल्याला छान अशी आता दळून आणायची आहे. त्यानंतर बघा आता भाजणी दळून आणल्यानंतर आपल्याला एका कोणत्याही एका भांड्याने तुम्ही मोजून घेऊ शकता. बघा आता मेजरमेंटच्या कपनी हे 7 कप हे जे पीठ आहे ते मी मोजून घेतलेलं आहे. आपण जर व्यवस्थित मोजून घेतलं तर आपल्याला पाण्याचं प्रमाणसुद्धा व्यवस्थित कळतं. बघा आता संपूर्ण जी भाजणी आहे ती मी मोजून घेतलेली आहे. संपूर्ण जे पीठ आहे ते 7 कप झालेलं आहे. त्याच्या अर्ध्या प्रमाणामध्ये आपल्याला पाणी घ्यायचं आहे. बघा आता उकड काढण्यासाठी आपल्याला पाणी घ्यायचं आहे. बघा यामध्ये बघा मी आता 3.5 कप यामध्ये मी पाणी घालून घेत आहे. बघा 3.5 कप मी यामध्ये पाणी घालून घेत आहे. त्यानंतर बघा आता आपल्याला यामध्ये मोहन घालायचं आहे. तर मोहन तुम्ही तेलाचं किंवा तुपाचं घालू शकता. मी आता 7 चमचे यामध्ये मी तुपाचं मोहन घालणार आहे. बघा पाण्याला उकळीपर्यंत आपण मसाले पाहून घेऊया. अर्धा वाटी मी तीळ घेतलेला आहे. थोडीशी त्यामध्ये बघा रंगासाठी मी हळद घेतलेली आहे. 3 चम्मच यामध्ये मी लाल तिखट घेतलेला आहे. 3 चम्मच यामध्ये मी मीठ घेतलेलं आहे. 1 मोठा चम्मच मी हिंग घेतलेला आहे. 2 चम्मच मी ओवा घेतलेला आहे. यामधलं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. तिखटाचं प्रमाणसुद्धा आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. त्यानंतर बघा पाण्याला छान खडकडून उकळी आलेली आहे. त्यामध्ये बघा 7 चम्मच मी तूप घालून घेतलेलं आहे. यामध्ये तुम्ही तेलसुद्धा घालू शकता, पण तूप घातल्याने छान मस्त अशी चकली आणि ते छान खुसखुशीत होते. बघा 7 चम्मच मी यामध्ये तूप घालून घेतलेलं आहे. बघा पाण्याला छान उकळी आलेली आहे. त्यानंतर गॅस बंद करायचा आहे. बघा उकळी पूर्णपणे शांत झालेली आहे. त्यानंतर आपण जे साहित्य घेतले संपूर्ण साहित्य घालायचं आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. बघा जे संपूर्ण जे घेतलेलं आहे साहित्य ते आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर बघा आपण जे पीठ घेतलेलं आहे ते पीठ आपण यामध्ये घालून घेऊया. बघा आपण उकळत्या पाण्यामध्ये जर पीठ घातले असतं ना तर पिठामध्ये गाठी पडल्या असतात आणि चकली करण्यासाठी आपल्याला पीठ थोडंसं कठीण गेलं असतं. बघा आता छान आता व्यवस्थित आपल्याला छान असं आता पीठ यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. बघा पाण्याच्या गरमीमुळे काय होते, पिठाला छान चिकटावा आणि चकल्यासुद्धा छान मस्त नरम आणि खुसखुशीत येतात आणि मस्त अशी चकलीसुद्धा मस्त एक सारखी येते, आपल्या अजिबात मधात कुठं अशी तुटत नाही. बघा अशा पद्धतीने व्यवस्थित आपल्याला असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता या चकलीमध्ये मी जेवढं मीठ घातलेलं आहे 3 चमचे अति योग्य प्रमाण आहे, बरोबर यामध्ये व्यवस्थित झालेलं होतं मिठाचं प्रमाणसुद्धा.
त्यानंतर बघा आता झाकण ठेवून आपल्याला 5 मिनिटाची वाफ काढायची आहे. बघा आता 5 मिनिटं झालेले, आता मोठं एक भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये बघा आता हे सर्व मिश्रण आहे ते आता गरम आहे, तर आपल्याला चटका लागू शकतो. आपण एखाद्या वाटीने किंवा एखाद्या प्यालाने व्यवस्थित ते पीठ आपल्याला असं मुरून घ्यायचं आहे. बघा अशा पद्धतीने बघा व्यवस्थित हे एकजीव आपल्याला पीठ करून घ्यायचं आहे. बघा अशा पद्धतीने सर्व जे पीठ आपल्याला व्यवस्थित चुरून घ्यायचं आहे. बघा तुम्ही आता पाण्यात तुम्हाला थोडंसं पीठ कोरडं वाटत असेल पण व्यवस्थित चुरून घेतलं ना अजिबात आपल्याला पाणी वगैरे लावायचं काम पडणार नाही बघा. आणि पाणी लावायचं जर काम पडलं तर थोडंसं गरम पाण्यानेच याला लावायचं आणि याची मालिश वगैरे करायचं असेल तर गरम पाणीच वापरायचं आहे आपल्याला. पाहू शकता तुम्ही बघा व्यवस्थित पूर्णपणे जे पीठ आहे ना ते व्यवस्थित मस्त या पाण्यामध्ये व्यवस्थित भिजलेलं आहे. पाणी व्यवस्थित आपल्याला जेवढं पाणी घेतलं ते व्यवस्थित झालेलं आहे. त्यानंतर बघा थोडं थंड झाल्यानंतर बघा व्यवस्थित आपल्याला ते पीठ हे मळून घ्यायचं. आता सुद्धा गरम आहे, तर असं गरम गरम असताना थोडंसं आपलं पीठ असं मळून घ्यायचं आहे. बघा पाहू शकता तुम्ही मस्त असं बघा मस्त असं पीठ मळून झालेलं आहे. आणि चकली जर करताना थोडंसं कठीण जात असेल तर थोडासा पाण्याचा हात लावून तुम्ही थोडंसं पीठसुद्धा सैल करू शकता, पण पाणी थोडंसं गरमच वापरायचं, कोमट पाणी. त्यानंतर बघा चकलीचा साचा घेतलेला आहे मी. त्यामध्ये बघा चकलीच्या साच्याला बघा दोन्ही साईडला मी अशा पद्धतीने तेल लावून घेत आहे. बघा तेल लावून घेतला, जो खरखरीत भाग आहे तो बाहेर ठेवायचा आणि गुळगुळीत जो भाग आहे तो आतमध्ये लावायचा. असं तेल लावून घेतल्याने काय होते, आपल्या साच्याना अजिबात असं घट्ट वगैरे लागत नाही, आपल्याला सारखं सारखं उघडावं लागतं ना, ते काम आपलं थोडं सोपं होऊन जातं. बघा त्यानंतर बघा आता पीठ भरताना सुद्धा बघा आपल्याला व्यवस्थित असं लांब करून घ्यायचा असा गोळा आणि असा गोळा भरायचा, म्हणजे एकसारखं असं पीठ भरल्या जातं आणि अजिबात आपली चकलीसुद्धा कुठेतरी कुठे मधात तुटणार नाही. पाहू शकता तुम्ही असं दाबून दाबून व्यवस्थित पीठ भरून घ्यायचं आहे आपल्याला. बघा आता सुद्धा याला मी कडेनं याला तेल लावून घेते, म्हणजे आपल्या जो साच्याचं झाकण आहे ते अजिबात असं जास्त फिट लागणार नाही. बघा व्यवस्थितच आपल्याला झाकणसुद्धा व्यवस्थित लागेल. त्यानंतर बघा मस्त अशी आपल्याला चकली पाडून घ्यायची आहे. आता पाहू शकता तुम्ही मस्त अशी चकली करून घ्यायची. आता चकली करताना बघा आता अजिबात असं व्यवस्थित अशी बघा चकली व्यवस्थित निघत आहे. बघा पाहू शकता मस्त अशी गोल गरगीत आणि छान काटेदार अशी चकली आलेली आहे. सुरुवातचा आणि शेवटचा टोक असा आपल्याला बंद करून घ्यायचा आहे, दाबून घ्यायचं, त्यामुळे आपली ती तेलामध्ये टाकल्यानंतर अजिबात अशी चकली वगैरे उकलणार नाही आपली. बघा मस्त अशी बघा दुसरी चकलीसुद्धा मी तुम्हाला बनवून दाखवलेली आहे. बघा अशा पद्धतीने संपूर्ण चकल्या अशा बनवून घ्यायच्या आहे. 4 ते 5 चकल्या बनवून घ्यायच्या आहे आणि तळायला घ्यायच्या. तळता तळता सुद्धा तिकडे तळणं चालू आणि इकडे मस्त आपण अशा चकल्या बनवायच्या आणि अशा घालून घ्यायच्या कढईमध्ये.
बघा करता करता सुद्धा आपण अशा चकल्या आपण बनवू शकतो. त्यानंतर बघा आता आपल्याला चकली तळण्यासाठी थोडंसं मध्यम असं गरम तेल पाहिजे आहे. त्यामध्ये बघा आता आपण अशा चकल्या सोडणार आहोत. बघा सुरुवातीला बघा चकली टाकल्यानंतर अजिबात त्याला हात नाही लावायचा. थोडंसं चकली थोडी कडक झाली की नंतर आपण अलटपलट करून घ्यायचे आहेत बघा. त्यानंतर बघा असं हाताला चटका लागून अशा चराट्यामध्ये घ्यायच्या आणि अशा सोडायच्या. बघा मस्त अशा अलगद चकल्या निघत आहे, अजिबात कुठे चिटकत वगैरे काही नाही. बघा जेवढ्या चकल्या बसल्या तेवढ्या चकल्या आपण घालून घेतलेल्या आहे आणि थोड्याशा कडक झाल्यानंतर आपण आता अलटपलट करून घ्यायचे आहे बघा. आता बघा चकली छान थोडीशी झाल्यानंतर बघा थोडीशी गॅस थोडा कमी करायचा आणि मंद आचेवर थोड्याशा चकल्या आपल्याला तळून घ्यायच्या, म्हणजे आतमध्येपर्यंत मस्त छान चकली जी आहे ती तळल्या जाईल आणि मस्त अशी कुरकुरीत होईल बघा आता. आणि अलटपलट केल्याने बघा मस्त जो चकलीचा रंग आहे तो सुद्धा एकसारखा आलेला आहे बघा. सर्व बाजूने व्यवस्थित असा रंग आलेला आहे. आणि चकल्या करताना बघा मी तुम्हाला छोट्या-मोठ्या काही टिप्स सांगितल्या, त्या टिप्स जर तुम्ही वापरल्या तर तुमची अजिबात चकली कुठंच बिघडणार नाही. बघा पाहू शकता तुम्ही मस्त अशा आपल्या चकल्यासुद्धा तळून झालेल्या आहेत. तुम्हाला जर ही चकलीची रेसिपी जर आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंटद्वारे नक्की कळवा की तुम्हाला रेसिपी कशी वाटलेली आहे. बघा आता चकल्या आपल्या तळून झालेल्या आहेत. आता चकली काढताना सुद्धा आपण एका एका जाळी वापरायची आहे. जाळीची बघा असं ट्रे घेतलेला आहे मी, त्यामध्ये काढून घ्यायचे आहे. यामधलं जे काही एक्स्ट्रा वगैरे जे तेल असेल तर ते पूर्णपणे खाली निघून जातं आणि मस्त अशी जी चकली आहे ती अजिबात अशी आपली तेलकट वगैरे काही नाही होत आणि मस्त अशी आपली चकली बनते. आता दुसरी बॅचसुद्धा अशाच पद्धतीने आपण तळून घ्यायची आहे. बघा आता मस्त अशा चकल्या आपल्या पूर्णपणे बनवून झालेल्या आहेत. बघा पाहू शकता तुम्ही मस्त अशा चकल्या बनवून झालेल्या आहेत. बघा अशा पद्धतीने मी संपूर्ण ज्या चकल्या आहेत ते बनवून घेतलेल्या आहे. 1 किलो प्रमाणामध्ये बघा एवढ्या चकल्या बनवून झालेल्या आहेत. बघा कुठेही तुम्हाला असे तेलकट वगैरे चकली कुठे दिसणार नाही. मस्त अशा काटेरी आणि छान अशा चकल्या आपल्या झालेल्या आहेत बनवून. तुम्हाला जर चकलीची रेसिपी जर आवडली असेल तर या दिवाळीला तुम्ही नक्की ट्राय करून पहा. बघा संपूर्ण चकल्या अशा पद्धतीने छान अशा बनवून झालेल्या आहेत. तुम्हाला जर या व्हिडिओमध्ये लागणारे जे काही साहित्य आहे त्या वस्तूची सर्व वस्तूची मी लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे. तुम्हाला जर ऑर्डर करायची असेल तर तुम्ही नक्की करू शकता. बघा संपूर्ण चकल्या बनवून झालेल्या आहेत. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. लगेच भेटूया नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.